नमस्कार, आज आपण बनवतोय अतिशय पौष्टिक अशी मूगडाळीची इडली. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी मी 1.5 वाटी मूगडाळ रात्री भिजत घातली होती आणि आता सकाळी आपण ती वाटून घेणार आहोत. त्यासाठी मी त्याच्यामध्ये घालणार आहे थोडासा आल्याचा तुकडा, एक 5 ते 6 मिरच्या आणि अगदी थोडंसं जिरं. हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे, जसं आपलं इडलीचं बॅटर असतं तसंच. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी इतका रवा. 1.5 वाटी मी मूगडाळ घेतली होती आणि त्यासाठी अर्धी वाटी इतका मी रवा वापरलेला आहे. रवा आपल्याला छान मिक्स करायचा आहे आणि एक 15 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपला रवा छान त्याच्यामध्ये फुलेल. या इडलीला आणखी पौष्टिक करण्यासाठी मी याच्यामध्ये भाज्याही वापरणार आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे गाजर, फरसबी जे मी बारीक बारीक चिरून घेणार आहे. त्याचप्रमाणे मी याच्यामध्ये घालणार आहे मटार आणि कॉर्न म्हणजेच मक्याचे दाणे जे मी उकडून घेतलेले आहेत. गाजर फरसबी मी कच्ची वापरणार आहे, तर मटार आणि मक्याचे दाणे मी उकडून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला आणखी जर काही भाज्या हव्या असतील तर याच्यात नक्की घालू शकता, ती पौष्टिकच होणार आहे. डायबिटीस पेशंटसाठी अतिशय छान ऑप्शन आहे. ज्यांना तांदूळाचे पदार्थ खाणं अलाउड नाही आहे त्यांच्यासाठी अतिशय छान हेल्दी ऑप्शन आहे. चवीप्रमाणे आधी आपण यात मीठ घातलं होतं आणि ती फुलण्यासाठी आपण याच्यामध्ये 1 चमचा इतका इनो घातलेला आहे आणि छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. इडलीच्या भांड्याला आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं मिश्रण घालून घ्यायचं आहे. मी सगळ्या इडली पात्राला तेल लावून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मिश्रण आपलं घालून घेतलेलं आहे. आणि आपल्याला या इडल्या एक 8 ते 10 मिनिटासाठी जशा आपण नेहमीच्या इडल्या वाफवतो तशा वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्ही इडली पात्रात वाफवल्या तरीही चालतील, मी इथे पातेल्यामध्ये वाफवून घेतल्यात. मी नेहमीची हिरवी चटणी करून घेतलेली आहे, त्यासाठी इथे मी फोडणी केली आहे. त्याच्यामध्ये घातली आहे मी उडदाची डाळ, चण्याची डाळ, कढीपत्ता आणि लाल चुकी मिरची. आणि वरून ही फोडणी आपल्याला हिरव्या चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. 2 प्रकारच्या चटण्या मी बनवलेल्या आहेत. इडली इथे आपली वाफवून रेडी झालेली आहे आणि अगदी सहजपणे छानपैकी या निघतात, कुठेही चिकटून बसत नाही. बघू शकता अतिशय छान अशी जाळीदार इडली आपल्याला तयार झाली आहे. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. छान आतपर्यंत तिला जाळी सुटलेली आहे. मुलांच्या डब्यासाठी, टिफिनसाठी किंवा सगळ्यांसाठीच अतिशय छान नाश्त्यासाठी हा पर्याय आहे. तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपल्या नाश्त्यासाठी आपण प्लेट तयार करून घेऊया. आपल्या छान पौष्टिक अशा मुगडाळीच्या भाज्या घातलेल्या इडल्या रेडी झालेल्या आहेत. हिरवी चटणी, टोमॅटोची चटणी, त्याबरोबर मी करून घेतलेली आहे. चटणीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी नक्की शेअर करेन. अशी ही पौष्टिक इडलीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.